रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण सार्थक लाजुनी नव्हे हित. मित्रांनो, हा अभंग आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला जेव्हा मुकनायक हे वृत्तपत्र काढलं तेव्हा त्या वृत्तपत्राचं ब्रीद वाक्य म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा अभंग होता. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा ही कोणत्या एका जातीसाठी, कोणत्या एका धर्मासाठी, कोणत्या एका देशासाठी नसून संपूर्ण मानव जातीसाठी, संपूर्ण विश्वासाठी आहे. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवडीला विश्वाकार. हा जो भेद आहे, देशाचा असेल, प्रांताचा असेल, जातीचा असेल, धर्माचा असेल, या सगळ्यांच्या पलीकडे आम्ही गेलेलो आहोत. म्हणजे आम्ही विश्वरूप धारण केलेलं आहे. आणि जेव्हा माणूस विश्वाकार होतो, विश्वरूप धारण करतो, त्यावेळेस त्या माणसाला समता प्राप्त होते. सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोमटी. प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे, अर्थात सर्वाघटी राम देहा देही एक. ही भावना निर्माण होणं, कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही जात श्रेष्ठ नाही किंवा कनिष्ठ नाही, तर माणूस इथून तिथून सर्व समान आहे. मग माणसामध्ये जर फरक करायचा जर ठरवला तर तो फरक गुणाच्या आधारे करावा लागतो, जातीच्या आधारे नाही. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यातीसी कारण नाही देवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की मी समोरच्या व्यक्तीमधले गुण किंवा अवगुण पाहिल, त्याची जात पाहणार नाही. एखाद्याला काम द्यायचंय किंवा एखाद्याशी मैत्री करायची, एखाद्याशी व्यवहार करायचा आहे, त्यावेळेस मी त्याची जात पाहणार नाही, तर त्याच्यामधले गुण किंवा अवगुण पाहीन. हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज येथे नमूद करतात. मित्रांनो, वारकरी संप्रदाय किंवा वारकरी संत हे जातीभेदाच्या विरोधात आहेत. जातीभेदाच्या विरोधात आहेत याचाच अर्थ ते जातीअंताच्या समर्थनात आहेत. हा जातीअंत झाला पाहिजे ही जी शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन वारकरी साधू संतांमध्ये सुद्धा आहे. आणि वारकरी साधू संतांमधला तो दृष्टिकोन लक्षात आल्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाची निवड स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणजे स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे अभंग इतके प्रेरणादायी वाटावेत, त्यापासून प्रेरणा घ्यावी ही इच्छा झाली. त्या अभंगाचे बोल किती गोड आहेत पहा. काय करू आता धरून या भीड. मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटना स्वीकारलेली आहे. भारतीय राज्यघटना स्वीकारून हा देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. एवढं वर्ष होऊन सुद्धा जेव्हा आपण अन्यायावर बोलतो, विषमतेवर बोलतो, त्यावेळेस हे अन्यायवादी लोक, विषमतावादी लोक, पाखंडी लोक समोर येतात आणि त्याचा प्रतिकार करतात. या लोकांच्या दृष्टिकोनातून पाखंड म्हणजे धर्म आहे. आणि त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना साडेचारशे वर्षापूर्वी त्या काळातील धर्ममार्तंडांनी, त्या काळातील पंडितांनी, त्या काळातील भोंदूंनी किती त्रास दिला असेल हे लक्षात घ्या. परंतु या लोकांच्या पाखंडीपणामुळे, या लोकांच्या विषमतावादी व्यवस्थेमुळे, या लोकांच्या भोंदूगिरीमुळे समाजातील एक खूप मोठा वर्ग पिचलेला आहे, पिडलेला आहे, दबलेला आहे. आणि अशा वर्गाला जर न्याय द्यायचा असेल, अशा वर्गाला जर या गुलामगिरीतून मुक्त करायचं असेल, या मानसिक गुलामगिरीतून मुक्त करायचं असेल, या पाखंडी गुलामगिरीतून मुक्त करायचं असेल तर आता भीड धरून चालणार नाही. म्हणूनच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, काय करू आता धरून या भीड. आणि त्यामुळेच मी माझं तोंड उघडलेलं आहे आणि त्यामध्ये कोणी शंका घ्यायचं कारण नाही. निशंक हे तोंड वाजविले. आणि यामागचं कारण खूप महत्त्वाचं आहे आणि हे कारण आहे, या मुक्यांचा कोणीही नाही, या मुक्यांना कोणीही वाली नाही, या मुक्यांचा कोणीही आवाज बनत नाही, या मुक्यांचा आवाज दाबला जातो. आज तर अशी परिस्थिती आहे, जे प्रबळ आहेत त्यांचा सुद्धा आवाज दाबला जात आहे. या गोष्टीचा मी अनेकदा स्वतः अनुभव घेत आहे. परंतु मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेचा पाईक असल्यामुळे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक असल्यामुळे कुणाच्या बापालाही भीत नाही. ज्या ज्या वेळेस आपण पाखंडावर, अनितीवर, विषमतेवर, चुकीच्या गोष्टीवर प्रहार करतो त्या त्या वेळेस आपली ऊर्जा ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या त्या वेळेस आपली ऊर्जा ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत, हे लक्षात घ्या. मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही सत्य बोलता त्यावेळेस अनेकांना ते पटत नाही. बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की आमचं मत हे जरी बहुतेक लोकांच्या मताशी मिळलं नाही तरी आम्ही सत्याच्या बाजूने आहोत आणि आम्ही बहुमताला मानणार नाहीत, आम्ही सत्यालाच मानणार. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. हा जो विचार आहे त्यामुळे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, जगी नव्हे कोण मुकियांचा जान सार्थक, लाजुनी नव्हे हित. या मुक्यांचा, शोषितांचा, वंचितांचा, दिनांचा, दलितांचा कोणीही नाही या जगामध्ये. आणि अशा वेळी त्यांचा जर आवाज बनायचा असेल तर तुम्हाला लाजून जमणार नाही, भिवून जमणार नाही, तुम्हाला पुढं येऊन बोलावं लागेल.
आणि तो बोलण्याचा आवाज म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे वृत्तपत्र आहे मुकनायक. मित्रांनो, हजारो वर्षे या देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य होतं, मनुस्मृतीचा कायदा होता. संपूर्ण कायदा जरी नसला तरी डायरेक्ट इनडायरेक्ट काही कायदे लागू होते. मित्रांनो, आज मनुस्मृतीचा पार्ट टू येत आहे. मित्रांनो, आज मनुस्मृतीच्या या पार्ट टू ने धुमाकूळ घातलेला आहे आणि अशा वेळी जर तुम्ही बोलला नाहीत, अशा वेळी तुम्ही जर याविरुद्ध उभा राहिला नाहीत तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, तुकाराम महाराजांना तर कोणताही आधार नव्हता. तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला आधार बनवलं. हलवून खुंट आधी केला बळकट. तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला आपला आधार बनवला आणि त्या जीवावर लढाई लढली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या वारकरी साधू संतांना, महात्मा फुलेंना, तथागत गौतम बुद्धांना, संत कबीरदासांना आधार बनवलं, आपल्या ज्ञानाला, अनुभवाला आधार बनवलं आणि त्या आधारावर ही लढाई लढली आणि ते जिंकले. परंतु त्यांचा तो विजय आज आपण साधा टिकवून सुद्धा ठेवू शकत नाही, याचं आत्मचिंतन करण्याची ही वेळ आहे. आज ज्या वेळेस मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा विचार सांगतो त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना मानणारेच काही लोक मला प्रतिप्रश्न करतात, कारण या लोकांना पाखंड म्हणजेच धर्म, विषमता म्हणजेच धर्म, मनुस्मृती म्हणजेच धर्म अशी या लोकांची धारणा झालेली आहे. ईश्वर वेगळा, चमत्कार वेगळा, संत वेगळे आणि भोंदू वेगळे, हा फरक या लोकांना कळत नाही. त्यामुळे मित्रांनो, मूक नायकच्या निमित्ताने हे लक्षात घ्या. आणि आजचा आपला जो दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय होता की माननीय prakash ambedkar साहेब वंचित बहुजन आघाडी सोबत जाणार आहेत, परंतु मराठवाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला एकाही जागेची चर्चा सुद्धा नाही. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील Maratha, O B C, S C, S T आणि मुस्लिम समाजाची मागणी आहे, इच्छा आहे की बीड येथील जागा वंचित बहुजन आघाडीने लढावी. महाविकास आघाडीकडे येथे उमेदवार सुद्धा नाही आणि अशामध्ये जर वंचित बहुजन आघाडीला जर मराठवाड्यात डावललं जात असेल तर याचा पक्षाने विचार करावा. जर वंचित बहुजन आघाडी mahavikas aaghadi सोबत जर गेली तर वंचित बहुजन आघाडीला मराठवाड्यातून किमान दोन जागा मिळायला हव्यात. आता त्या कोणत्या दोन जागा हे वंचित बहुजन आघाडीने ठरवायचं आहे. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.